हॅलो एव्हरीवन, चला तर मग आज हरतालिकेची पूजा मांडूया. मी एका चौरंगावरती कोपर घेतलेली आहे, त्यावरती स्वस्तिक मी काढलेली आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून मी वाळू आणलेली आहे बाहेरून. त्याची मी शिवलिंग तयार करेल, कारण की वाळूची शिवलिंग यासाठी तयार करतात की त्याची प्राणप्रतिष्ठा पूर्ण होते म्हणून. सो तुम्ही बघू शकतात मी छोटे छोटे छान अशी शिवलिंग तयार केलेली आहे. ॲक्च्युली एक बाजवट घ्यायचा, त्याच्यावरती रेड कलरचा कापड लावायचा, अंथरायचा आणि केळीचे पानांचा बांबू जो आहे त्याचा चौरंग तयार करायचा. आणि एका मी कारण की पाणी वाहतो म्हणून पाणी खाली पडायला नको म्हणून कोपर घेतलेली आहे की आपण शिवलिंगवरती पाणी जे वाहतो ती व्हायला नको खाली. छान अशी शिवलिंग तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकतात. सो मी सामग्री घेतली आहे, एक तुपाचा एक तेलाचा दिवा घेतलेला आहे, कपूर घेतलेला आहे, अक्षत घेतलेले आहे, गुलाल घेतलेले आहे, हळद कुंकू घेतलेले आहे, जनेऊ घेतलेला आहे आणि हे अगरबत्ती मी घेतलेली आहे आणि साईडला तुम्ही बघू शकतात अक्षत पण एक्स्ट्रा घेतलेले आहे. त्यानंतर मी वस्त्र घेतलेले आहे कापसाचे, इत्र घेतलेलं आहे. सो इत्र लागतं म्हणून देवाला अर्पित करण्यासाठी धूप घेतलेली आहे आणि साईडला मी एक खोबऱ्याची वाटी आणि गूळ प्रसादासाठी घेतलेला आहे. एका विड्यावरती मी पाची वस्तू ठेवलेल्या आहे, सुपारी, हळदकुंट आणि 5 फळं घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही, हे भस्म आहे, हे बेलपत्री आहे, हे पानं आहे, हे 16 प्रकारचे पानं आहे, धोत्र्याचं फळ आहे, फुलं आहेत. हरतालिकेच्या पूजेसाठी साहित्य मी जमा केलेलं आहे. तुम्ही बघू शकता मी साडी घातलेली आहे, छान तर नाही आहे, बट let's see तयार होऊन कशी दिसते ते बघूया. सो नाईस, छान वाटते साडी घालून, रेडी वगैरे होऊन. छान मी असे मॅचिंग बँगल्स वगैरे घातलेले आहेत, मंगळसूत्र वेअर केलेलं आहे आणि गळ्यात माळ केलेल्या नेकलेस घातलेला आहे. सो तुम्ही सिंदूर वगैरे लावून असं प्रॉपरली रेडी झालेली आहे मी. छान अशा मॅचिंग बांगड्या मी घातलेल्या आहेत. सो चला तर मग पूजेची तयारी करूया. तसं तर मी सगळंच तयार केलेलं आहे, तर तुम्ही बघू शकतात. मी आता तुम्हाला दाखवेलच की साईडला जे सगळं जे पण साहित्य लागतं पूजेसाठी मी जमा केलेलं आहे. छान असं रेडी झालेलं आहे, मस्त असा तयार केलेलं आहे मी छान. सो तुम्ही बघू शकता सगळे पूजापत्री जे पण साहित्य लागणार आहे ते मी एका जवळ ठेवलेलं आहे. की चला तर पूजेची सुरुवात करूया. श्री शिवाय नमस्तुभ्यम. एक मी सुपारी घेतलेली आहे, तर पंचामृतने त्याला स्नान करते. छान असं स्वच्छ पाणी मी त्यावरती अर्पित करते. ही जी सुपारी मी घेतलेली आहे ते गणपतीचं प्रतीक मानलं जातं. एका विड्यावरती मी ते ठेवलं, त्यावरती तांदूळ वगैरे ठेवून मग सुपारी ठेवली. हळद, कुंकू, अक्षत मी त्यावरती वाहतीये. आणि छान असं मी वस्त्र तयार केलेलं आहे कापसाचे, ते मी अर्पित करेल. सो तुम्ही बघू शकतात मी छान असं अर्पित केलेलं आहे ते. सो चला मग आता शिवलिंगाचं पूजा करू. स्वच्छ पाणी असं थोडं टाकावं त्यावरती, की जेणेकरून ती शिवलिंगच्या वरती टाकावी. पंचामृतने स्नान करावं त्याचं छान. आता मी पंचामृतने स्नान करेल त्याचं शिवलिंग आणि आजूबाजू जे गौरी गणपती वगैरे आहेत त्यांचं बी सगळ्यांचं स्नान करेल मी. आणि स्वच्छ पाण्याने परत पाणी वाहील. सो तुम्ही बघू शकता छान असं पाणी थोडंसंच टाकलेलं आहे. सुंदर असं हे भस्म मी अर्पित करते. भस्म मी लावते. शंकरजीला भस्म खूप आवडते, सोबतच गुलाल पण खूप आवडते. सो त्यासाठी मी भस्म गुलाल टाकते. आणि अक्षत वगैरे आहेत साईडला, जे पण देवी देवता आहेत त्यांची पण मी पूजा केली. छान असं अक्षत, कुंकू, हळद मी अर्पित केली त्यांना. आणि छान असे मी हळद, कुंकू, अक्षत, गुलाल, भस्म हे सगळं महादेवाला खूप आवडतं म्हणून समर्पित करतात किंवा अर्पित करतात. ॲक्च्युली आता मी या सगळ्या देवी देवतांना मी अक्षत, कुंकू, हळद अर्पित केलं. Then त्यानंतर जनेऊ घेईल जे मी महादेवाला घालेल. आणि त्यानंतर वस्त्र मी कापसाचे रेडी केलेले होते ते पण मी अर्पित करेल, समर्पित करेल. आणि then त्यानंतर मी सगळ्या देवी देवतांना मी वस्त्र तयार केलेले होते कापसाचे छान असे हळद कुंकू लावून ते मी त्यांना घालतीये. तुम्ही बघू शकता ते सुंदर असं कापसाचे वस्त्र तयार केलेले आहेत. त्यानंतर मी पुष्प अर्पित करते आहे. जवळच सुपारी ठेवलेली होती, जे गणेशाचं प्रतीक म्हणून मानलं जातं. सगळे देवी देवतांना मी फुलं वाहते आहे आणि सोबतच जी शिवलिंग मी तयार केलेली आहे त्याला पण मी फुलं वाहील. हे बेलपत्री आहे, जे शिवजींना खूप आवडतं बेलपत्री, सो ते मी अर्पित करते, वाहते एक देवाला. असं एक एक करून ओम नमः शिवाय ओम नमः शिवायचा जाप करता करता मी सगळं अर्पित केलं शिवलिंगला आणि पुष्प अर्पित केले. सो छान अशी पूजा झाली. हे पूजापत्री आहे, 16 प्रकारचे पानं आहेत, ते मी अर्पित करते आहे. त्यानंतर धोत्र्याचं फळ आहे, ते पण खूप आवडतं शिवजींना, सो त्यासाठी मी त्यांना अर्पित करते ते. तुम्ही बघू शकतात एक एक करून सगळ्या सामग्री मी अर्पित केल्या. कथा वगैरे म्हटली आणि त्यानंतर आरती वगैरे केली आणि धूप वगैरे केली, कपुराची आरती वगैरे केली. असा आजचा दिवस झाला. हरतालिकेच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you.